समोर आहे yanmar Solis, Yanmar कंपनीचे Solis ट्रॅक्टर. आणि हा जो ट्रॅक्टर आहे तो 5015 ट्रॅक्टर आहे यांचा, फोर व्हील ड्राईव्हमध्ये, युरोपियन डिझाईन, प्रोजेक्टर हेडलॅम्प आणि अशा पद्धतीने हा ट्रॅक्टर आपल्याला बघायला मिळेल. ई सिरीजची बॅजिंग आहे त्याच्यावर. अशा पद्धतीचं ट्रॅक्टरचं हे मॉडेल आहे. त्यानंतर ह्याच्यापेक्षा थोडंसं वेगळं दिसणारं असा वेगळी डिझाईन Yanmar 348 हा ट्रॅक्टर मॉडेल आहे. थोडीशी डिझाईन ऑड आहे. वरती जर बघितलं आपण तर त्यांची जी अगोदरची डिझाईन बघितली त्याच्यापेक्षा हा थोडासा वेगळा दिसतो. ड्युअल प्रोजेक्टर हेडलॅम्प आहेत, समोर बॅटरी दिसते ग्रिलमधून. त्यानंतर जो आहे तर अतिशय उंच असा ट्रॅक्टर दिसतो. वरती कॅनॉपीसाठी प्री इन्स्टॉल्ड अरेंजमेंट दिलेली आहे. आणि याची आपण थोडीशी कॅपॅबिलिटीची माहिती घेऊ. तर Yanmar 348A 48 HP कॅटेगरीमधला ट्रॅक्टर. त्याच्यानंतर गिअरबॉक्स जो आहे 8 फ्रंट फॉरवर्ड, 8 रिव्हर्स. त्याच्यानंतर हायड्रॉलिकमध्ये कॅपॅसिटी आहे 1450 किलोची, 540 540चा असा ड्युअल PTO आहे, इकॉनॉमी आणि 540चा रेग्युलर. त्याच्यानंतर ग्राउंड क्लिअरन्स वगैरे याच्यात माहिती दिलेली आहे, तर आपण हे थांबून बघू शकता. तर असा हा यानमारचा नवीन 348 हे ट्रॅक्टर इथे ठेवण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर 6524 Yanmar फोर व्हील ड्राईव्हमध्ये, ह्याचा पण जर बघितलं 65 HP कॅटेगरीमधला हा ट्रॅक्टर आहे. त्याच्यानंतर RPM, rated RPM त्याचे 2000, 12 फ्रंट फॉरवर्ड, 12 रिव्हर्स गिअर्स. त्याच्यानंतर PTO single option आहे 540चा. ई सिरीजची बॅजिंग आहे, मड फेंडर आणि अशा पद्धतीने हा ट्रॅक्टर दिसतो. भरपूर उंच असा हा ट्रॅक्टर आहे. त्याच्यानंतर यानमारमध्येच आपण जर बघितलं तर मिनी सिरीजमध्ये 3210 हा यानमारचा सोलिसचा मॉडेल आहे, 3210. तर आपण बघू शकता 3210 32 HP कॅटेगरीमधला हा ट्रॅक्टर आहे. आणि PTO जो आहे 540चा आहे. 34 लिटरचे फ्युएल टँक आहे. ट्रॅक्टरचं स्वतःचं वजन 1570 किलो आहे आणि Yanmar in collaboration with Japan, 5 वर्ष वॉरंटी अशी बॅजिंग आहे. ट्रॅक्टरमध्ये जर बघितलं, याचा स्पीडोमीटर वगैरे, स्टेअरिंग अशा पद्धतीचं आहे. त्यानंतर फ्युएल टँक जो आहे, डिझेलची टाकी जी आहे ती ड्रायव्हर सीटच्या पाठीमागे दिलेली आहे आणि अशा पद्धतीचं याचं रिअर आहे. तर हा आहे यानमारचा 32 HPचा Solis.